Shree Swami Samarth. बाळा, तुझ्या मनात असलेल्या त्या विचारांना तू पहिला थांबव. तुझे स्वप्न पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे. तुझे काम पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे. तुझे जवळजवळ होत असलेले काम अचानक पुढे ढकलले जात आहे. या कारणाने तुम्ही खूप दुःखी आहात, खूप उदास आहात आणि तुमच्या ह्या दुःखामुळे तुमचा आमच्यावरचा विश्वास कमी होत आहे. तुमच्या मनात खूप सारे नकारात्मक विचार येत आहेत. त्या नकारात्मक विचारांमुळे तुम्ही खूप वैतागलेले आहात. आता काहीच होऊ शकत नाही, काहीच माझ्या मनासारखे होत नाही. स्वामींचे संदेश दररोज मी ऐकतो, स्वामींच्या सूचनेप्रमाणे वागण्याचा प्रयत्न देखील करत असतो, तरी देखील माझ्या मार्गात का एवढ्या अडचणी येत आहेत, का एवढा मला त्रास होत आहे, कोणते असे मोठे पाप मी केलेले आहे, त्यामुळे कोणत्याच माझ्या कामात मला यश मिळत नाही. बाळा, या सर्व नकारात्मक विचारांमुळे तुम्ही खूप वैतागलेला आहात. त्यामुळेच तुम्हीच आमच्याकडे या गोष्टीची तक्रार देखील करत आहात. सतत मिळणाऱ्या अपयशांमुळे तुम्ही खूप खचत चाललेला आहात. तुमची इच्छाशक्ती संपत चाललेली आहे. आता कोणतेच प्रयत्न करायला नको असा विचार तुमच्या मनात येत आहे. पण बाळा, असे थांबून कसे काय चालणार? तू पहिला तुझ्या मनाला शांत कर आणि तू आमचा हात धरलेला आहेस ना, मग काळजी करू नकोस, असे दुःखी होऊ नकोस. तुझ्या कामात अडथळा येत आहे, तुझे होत असलेले काम पुढे जात आहे, कारण तुझे ते काम होण्याची ही योग्य वेळ नव्हती. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी योग्य आहेत हे आम्ही चांगलेच जाणतो. त्यामुळे जे काही घडत असते त्यात तुमचेच भले असते. त्यावेळेस जर तुझे ते काम झाले असते तर त्या कामात तुला पुढे जाऊन खूप अडचणींचा सामना करावा लागणार होता आणि तुझे ते काम टिकाऊ देखील नव्हते. त्यामुळेच तुझे होत असलेले काम पूर्ण झालेले नाही.
बाळा, आम्ही तुझे आई आहोत. माझ्या लेकरांना काय योग्य आहे आणि काय योग्य नाही हे आम्ही चांगलेच जाणतो. त्यामुळे तुला योग्य तेच मिळणार आणि सर्वोत्तमच मिळणार. तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझ्या या आईवर विश्वास ठेव आणि निशंक मनाने तुझे जे कर्म, तुझे जे काम तुम्ही करत आहात ते असेच प्रामाणिकपणे आणि दररोज करत राहा. तुमच्या त्या कामाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. थोडा वेळ जरी लागला तरी तुला तुझ्या कामात यश हे नक्कीच मिळणार. तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुमच्यासोबत ज्या काही गोष्टी घडत असतात त्या सर्व तुमच्याच कर्मांमुळे घडत असतात. प्रत्येकाच्या जीवनाची दोरी ही कर्माच्या हातात आहे. त्यामुळे प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ हे भोगावेच लागणार आहेत. आणि जोपर्यंत हे भोग भोगून संपत नाहीत तोपर्यंत सुखाचा, यशाचा दरवाजा तुमच्यासाठी खुला होत नसतो. तुमचे कर्म हे तुमच्या ह्या जन्मातील तसेच तुमच्या मागील अनेक जन्मातील तुमचीच कर्मे असतात आणि ती तुम्हालाच भोगून संपवावी लागतात. पण तुम्ही जर आता ह्या जन्मात जर चांगली कर्मे केलात तर तुमच्या वाईट कर्मांचे भोग कमी होतात, त्यांची तीव्रता कमी होत असते. या सर्व कारणांमुळेच तुमच्या कामात अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळे सर्वांनी नेहमी चांगली कर्मे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तू काळजी करू नकोस, आमचा प्रत्येक भक्त त्याची कर्मे चांगलीच करण्याचा प्रयत्न करत असतो. बाळा, तुम्ही देखील नेहमी तुमची चांगलीच कर्मे करत असता, त्यामुळेच लवकरच तुझ्याही जीवनात आनंद येणार आहे. तुझी अडकलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, आमच्यावर तू फक्त विश्वास ठेव आणि नेहमी सकारात्मकच विचार कर. जेव्हा तुम्ही दुःखी असता, त्रासात असता, तेव्हा तुमच्या मनात खूप नकारात्मक विचार येत असतात. त्या नकारात्मक विचारांमुळे तुम्ही पुन्हा वाईट काम करता आणि तुमचे कर्म खराब करून घेत असता. पुन्हा वाईट विचार तुमच्या मनात येतो आणि तुम्ही पुन्हा तुमचे कर्म वाईट करता. असे करत करत तुम्ही तुमच्या वाईट कर्मात वाढ करत जाता.
आणि तुमच्या त्या वाईट कर्माच्या साखळीमुळे तुमचे चांगले कर्म कमी पडत जातात आणि तुमच्या पदरात फक्त निराशा, दुःख, पीडा, यातना, कष्ट येऊ लागते. त्यामुळेच बाळा, परिस्थिती कशी का असेना, कितीही गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध का घडत असेना, तू कधीच धीर सोडू नकोस, खचून जाऊ नकोस. त्या वाईट वेळेतही नेहमी सकारात्मकच विचार कर. त्या सकारात्मक विचारांमुळे तू तुझे कर्मही चांगलेच करशील. तुझ्या त्या चांगल्या कर्मांची साखळी वाढत जाईल आणि तुझ्यासाठी यशाची, आनंदाची, सुखसमृद्धीचे दरवाजे खुले होतील. ही गोष्ट लक्षात ठेव. बाळा, कधीच तुझा आमच्यावरचा विश्वास तू कमी होऊ देऊ नकोस, कारण हाच आमच्यावरचा तुमचा विश्वासच तुमची खरी ताकद आहे. हा विश्वासच तुम्हाला प्रत्येक तुमच्या संकटातून तुम्हाला सुखरूप बाहेर काढत असतो, तुमच्यासाठी मार्ग खुले करत असतो. बाळा, तुझ्या कामाला पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे, कारण आम्हाला तुला खूप चांगले द्यायचे आहे. जे तुझ्यासाठी उत्तमोत्तमच आहे तेच तुला आम्हाला द्यायचे आहे, कारण तू आमचे खूप लाडके बाळ आहेस. आजपर्यंत जे कष्ट, जो त्रास तू सोसलेला आहेस, तो त्रास, ते कष्ट तुला पुन्हा भोगावे लागू नये म्हणूनच तुझ्या कामात पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे. योग्य वेळ आली की तुझ्या अपेक्षेपेक्षाही जास्तच तुला मिळणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा, कोणतीच काळजी करू नकोस. सगळे तुझ्या मनासारखेच होणार. तू फक्त नेहमी तुझे कर्म हे चांगलेच करण्याचा प्रयत्न कर, नेहमी चांगलाच विचार कर, नेहमी सकारात्मकच विचार कर आणि मुख्य म्हणजे आमच्यावरचा तुझा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. सगळे चांगलेच होणार, भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत, तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.